कन्नड जिल्ह्यातील चिंचोली लिंबाजी नेवपूर मध्यम प्रकल्पात कन्नडच्या आमदार संजनाताई जाधव यांच्या हस्ते जलपूजन करण्यात आले. प्रकल्पाच्या पायथ्याशी पाण्याच्या प्रवाहात बोटीच्याद्वारे संजना जाधव यांनी खणनारळाची ओटी अर्पण करून जलपूजन केले. यावेळी त्यांच्यासोबत नेवपूरच्या सरपंच सुनीता देशमुख होते. शास्त्रीय युक्त मंत्रपठण करत वेदशास्त्र गणेश जोशी महाराज नेवपूर पारंपरिक पद्धतीने पूजा अर्चना करून नेवपूर प्रकल्प भोई समाज अध्यक्ष तुकाराम वानखेडे यांच्या सहकार्याने संपन्न झाला. आमदार संजना जाधव यांचा सत्कार तळ्याच्या चेअरमन यांच्या पत्नी सीताबाई वानखेडे यांच्यासह कांताबाई रामभाऊ वानखेडे व चंद्रभागाबाई रामदास बाबसकर यांच्या हस्ते करण्यात आला. स्वतः आमदार संजना जाधव यांनी चेअरमन तुकाराम वानखेडे यांचा सत्कार केला. त्यांनी भाजप मच्छीमार सेल्स जिल्हा सहयोगी निवड झाल्याबद्दल यांचा सत्कार केला. हा कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी पारबंद विभागातील एस टी कुमावट, छत्रपती संभाजीनगर, पारबंद विभाग क्रमांक तीन बी आर टोकळ व चौकीदार टी पी गायकवाड यांच्यासह कन्नड खरेदी विक्री सभापती ज्ञानेश्वर निक निकम, उपसभापती जयेशभाऊ बोरसे, आदित्य गर्जे, देविदास पाटील, रामचंद्र पवार, शंकर गभारे, हर्षवर्धन निकम, नामदेव तायडे, अण्णासाहेब सोनवणे यांच्यासह नागरिक उपस्थित होते. A M K News Channel, Chhatrapati Sambhajinagar.